नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खुश खबर घेऊन आलेली आहे. तुमच्या Dwarkadas shamkumar यांच्या प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट्स असतात की ताई आम्हाला या साड्या ऑनलाईन मिळतील का? तर ज्या खास तुमची डिमांड लक्षात घेऊन Dwarkadas shamkumar यांनी त्यांच्या साड्या ऑनलाईन अवेलेबल केलेल्या आहेत आणि या साड्या तुम्हाला संपूर्ण जगभरामधून घरबसल्या ऑर्डर करता येणार आहेत. Dwarkadas shamkumar यांनी त्यांची नवीन वेबसाईट लॉन्च केलेली आहे www.dsmill.com या नावाने. या ज्या साड्यांचं कलेक्शन असणार आहे अतिशय सुंदर असणार आहे. मिलच्या रेटमध्ये तुम्हाला या साड्या खरेदी करता येणार आहेत. रक्षाबंधन निमित्त यांनी साड्यांच्या पहिल्या खरेदीवर 10% डिस्काउंट ठेवलेला आहे. तर सुवर्ण संधी आहे. पहिलेच तर मिलच्या रेटमध्ये तुम्हाला साड्या मिळणार आहेत आणि प्लस त्याच्यावर तुम्हाला आणखी 10% डिस्काउंट मिळणार आहे. सोबत तुम्हाला CODचं ऑप्शन देखील अवेलेबल असणार आहे. तर पुढे मी तुम्हाला या साड्यांचा हॉल दाखवणार आहे. खूप सुंदर सुंदर साड्या मी माझ्या स्वतःसाठी ऑर्डर केलेल्या आहेत. त्या कोणत्या टाईपच्या आहेत, कशा आहेत, काय रेटच्या आहेत आणि ते मी कसं मागवलेलं आहे याचं मी संपूर्ण डिटेल तुम्हाला पुढे देणार आहे. आजचा हा जो ब्लॉग असणार आहे DS mill shopping hall आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय खूप सुंदर असं रक्षधाबंधन स्पेशल डिझायनर साड्यांचं हे कलेक्शन आहे आणि खास रक्षाबंधनासाठी या साड्या मी dsmill.com वरून मागवलेल्या आहेत आणि या सगळ्या साड्या 2000च्या आतच्या रेंजच्या आहेत. 700-800 पासून ते 2000च्या आत या साड्यांची रेंज आहे. खूप सुंदर साड्या आहेत. वन बाय वन मी तुम्हाला दाखवणार आहे फॅब्रिक काय आहे आणि त्याची रेट वगैरे काय आहेत हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय खूप सुंदर अशी लो प्राइसमधली कॉटन प्रिंटेड साडी आहे. इथे बघू शकताय अतिशय सुंदर लाईट वेट आहे आणि फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आहे. याचा कलर, याचं फॅब्रिक आणि याच्यावरचे जे प्रिंट आहे अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंग असं हे प्रिंट आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय याला खूप सुंदर असा पदर आणि पदराला असे छान गोंडे दिलेले आहेत आणि हा त्याचा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस दिलेला आहे. बघू शकता अतिशय सुंदर सॉफ्ट लाईटवेट साडी आहे. ऑफिस वेअरसाठी अतिशय सुंदर ही साडी आहे आणि अगदी लो प्राईजमध्ये तुम्हाला dsmill.com वर ही साडी खरेदी करता येणार आहे. मी मागवलेली आहे, तुम्हालाही मागवायचं असेल तर तुम्ही आजच dsmill.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या साड्या ऑर्डर करू शकता. या साडीचं फॅब्रिक कॉटन आहे, ऑफिस वेअरसाठी आहे ही साडी किंवा डेली वेअरसाठी तुम्ही वापरू शकता. आणि या साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 896 रुपये आणि त्यावर देखील तुम्हाला रक्षधाबंधन स्पेशल 10% डिस्काउंट मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता ही दुसरी डिझायनर साडी आहे, कॉटन सिल्क आहे, अतिशय सुंदर लाईट वेट अशी ही साडी आहे आणि याचा कलर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर इंग्लिश कलर आहे आणि ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी किंवा छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये तुम्ही ही साडी वापरू शकता.
या साडीला खूप सुंदर असे टेसल्स दिलेले आहेत, अगदी नाजूक टेसल्स आहेत याला आणि सॉफ्ट आहे. इथे बघू शकताय अशा प्रकारची ही साडी असणार आहे. आणि हा इथे बघू शकताय हा पदर आहे, पदराला गोंडे दिलेले आहेत आणि असा याचा सुंदर प्रिंटेड 1 मीटरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. जरीचे काठ आहेत तुम्ही बघू शकताय. आणि याचं जर डिटेलिंग तुम्ही बघितला तर खूप सुंदर याच्यावर असं ग्लिटर वर्क केलेलं आहे, ग्लिटरचं आहे आणि सुंदर असे नाजूक काठ दिलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे, बघू शकताय. अतिशय सुंदर लाईट वेट आणि जशी पाहिजे तशी चापून चोपून बसणारी ही साडी आहे. कलर अतिशय सुंदर आहे. तुम्हाला जर या रक्षाबंधनला डिस्काउंट रेटमध्ये जर ही साडी खरेदी करायची असेल तर आजच तुम्ही dsmill.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही साडी खरेदी करू शकता. COD available आहे, त्यासाठी काही कंडिशन्स आहेत. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही याविषयीची डिटेल माहिती घेऊ शकता आणि साड्या तुम्ही घरबसल्या या ऑर्डर करू शकता. रक्षधाबंधन स्पेशल ऑफर देखील आहे. DS मिलच्या तुम्ही वेबसाईटवरून साड्या ऑर्डर केला तर तुम्हाला 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे. आणि या साडीची जर प्राइस तुम्ही विचाराल तर ही साडी आहे फक्त आणि फक्त 2074 रुपये. खूप सुंदर साडी आहे, डिसेंट आहे आणि CODचं ऑप्शन देखील अवेलेबल आहे. सो नक्की तुम्ही ही साडी ऑर्डर करा. त्यानंतर ही तिसरी साडी मी dsmill.comवरून ऑर्डर केलेली आहे. खूप सुंदर अशी डिझायनर कॉटन सिल्क साडी आहे. तुम्ही इथे बघू शकताय ऑफिस वेअरसाठी अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. अगदी लाईट वेट आहे, इझी टू कॅरी आहे. कुठल्याही छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये पण वापरू शकता. किटी पार्टीला तुम्ही ही साडी वापरू शकता. आणि रक्षाबंधनला जर तुम्हाला तुमच्या बहिणीला गिफ्ट द्यायचं असेल तर अतिशय सुंदर असं हे गिफ्टसाठी गिफ्टिंग साडी आहे. खूप सुंदर असा सेल्फमध्ये पदर दिलेला आहे, असे सुंदर टेसल्स दिलेले आहेत आणि खूप सुंदर नाजूक असे पदरावर देखील काठ दिलेले आहेत. ओपन करूयात आपण ही साडी. इथे बघू शकताय खूप सुंदर असं याच्यावर छान असं प्रिंट आहे, फ्लावर प्रिंट आहे, मस्त असं याच्यावर फुलांचं डिझाईन आहे. सुंदर असे नाजूक काठ दिलेले आहेत, सुंदर पॅटर्न आहे आणि याला सुंदर असं नाजूक लाइनिंगचं ब्लाऊज पीस दिलेला आहे. इथे बघू शकताय ब्लाऊजला असे सुंदर नाजूक काठ दिलेले आहेत. कॉटन सिल्कमध्ये ही साडी आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही Dwarkadas shamkumar यांच्या dsmill.com या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. फर्स्ट टाइम जर तुम्ही ऑर्डर करणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी रक्षधाबंधन स्पेशल डिस्काउंट मिळणार आहे, 10% तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. आणि या साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 1652 रुपये, 1652. आणि ही साडी तुम्हाला CODमध्ये अवेलेबल होणार आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता सिल्क कॉटनमध्ये खूप सुंदर अशी हँड एम्ब्रॉयडरी केलेली ही साडी आहे. कलर बघू शकताय तुम्ही, एकदम रिच असा कलर दिलेला आहे. असं गोल्डन कलरला असं तुम्ही बघू शकताय मरून कलरचं याला कॉम्बिनेशन दिलेलं आहे. याच्यावर खूप सुंदर सुंदर असं वारली प्रिंट आहे आणि जरीच्या धाग्याने याच्यावर खूप सुंदर असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. साडी ओपन करून मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकताय खूप सुंदर असा हा साडीचा डिझायनर पदर दिलेला आहे. याच्यावर बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं फिगरचं काम दिलेलं आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर साडीवर अशा फिगर आहेत. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. लाईट वेट साडी आहे, इझी टू कॅरी आहे, चापून चोपून बसणारी ही साडी आहे. आणि या साडीचं मला ही साडी मागवण्यामागचं मला कारण सांगायचं आहे की ही साडीचं जे कलर कॉम्बिनेशन आहे हे माझ्या खूप आवडीचं आहे, माझं फेवरेट कलर कॉम्बिनेशन आहे. आणि सुंदर अशी लेस बॉर्डर तुम्ही इथे बघू शकताय दिलेली आहे. तर या साडीची किंमत 2000च्या आतच आहे. सुंदर लाईट वेट आहे, छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आपण वापरू शकतो. आणि ही साडी देखील तुम्हाला Dwarkadas shamkumar यांच्या dsmill.com या वेबसाईटवरून डिस्काउंट रेटमध्ये खरेदी करता येणार आहे. साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 1650 रुपये. मस्त साडी आहे, CODमध्ये अवेलेबल आहे. सो या रक्षाबंधनला तुम्हाला तुमच्या बहिणीला गिफ्ट देण्यासाठी ही साडी तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर असा हा सिल्क कॉटन साडीचा पॅटर्न आहे, डिझायनर साडी आहे. आणि मला अशा सिंपल सोबर साड्या खूप आवडतात. मला काठपदर साड्यांचं जास्त कलेक्शन नाही आवडत. सुंदर डिसेंट असा पॅटर्न आहे. हे साडीचे काठ आहेत, खूप सुंदर याला कटवर्क दिलेला आहे, कट बॉर्डर दिलेली आहे, फ्लोरल असं छान बॉर्डर दिलेला आहे. आणि बॉर्डर तुम्ही बघू शकताय साडीच्या दोन्हीही बाजूला दिलेला आहे. बघू शकताय हा साडीचा पूर्ण असा लुक आहे. खूप सुंदर असा पदर, फ्लोरल प्रिंटमध्ये पदर दिलेला आहे आणि तो सुद्धा कट बॉर्डरमध्ये आहे. आणि साडी पूर्ण अशी प्लेन आहे, प्लेन पण म्हणता येणार नाही, याच्यावर अशा शेडेडमध्ये लायनिंग आहेत ज्या नकळत आहेत, दिसणार पण नाही आहेत. सुंदर ऑफिसवेअर हा पॅटर्न आहे आणि अगदी लो प्राईजमध्ये मला Dwarkadas shamkumar यांच्या dsmill.comवर पाहायला मिळाली, म्हणून मी फटाफट ही ऑर्डर केलेली आहे. आता रक्षाबंधनसाठी काही स्पेशल तुम्हालाही साड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही नक्की www.dsmill.com या वेबसाईटला व्हिजिट करा आणि अशा सुंदर सुंदर साड्या तुम्ही अगदी मिलच्या रेटमध्ये खरेदी करा. तुम्हाला माहिती आहे Dwarkadas shamkumar यांच्या मिल आहेत आणि मिलच्या रेटमध्ये तुम्हाला डायरेक्ट मिलमधून तुम्हाला साड्या खरेदी करता येणार आहे. तिथे बघू शकताय खूप सुंदर असं याला सेल्फमध्ये प्रिंटेड ब्लाऊज पीस दिलेला आहे. साडीची हाईट बघू शकता तुम्ही, भरपूर लांबी रुंदी दिलेली आहे साडीला आणि ही साडी ऑल ओव्हर अशी दिसणार आहे. अगदी लो प्राईजमध्ये आपल्याला ही dsmill.com वरून ऑर्डर करता येणार आहे. CODचं ऑप्शन अवेलेबल आहे आणि ही साडी फक्त आणि फक्त 1200 रुपयाची आहे. तुम्हाला जर तुमच्या बहिणीला काही सुंदर असं गिफ्ट द्यायचं असेल, डिझायनर साडी द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच dsmill.com या वेबसाईटला व्हिजिट करा आणि अशा सुंदर साड्या तुमच्या बहिणीसाठी ऑर्डर करा आणि गिफ्ट करा. त्यानंतर हे शेवटचं पीस आहे आणि पोस्टर पीस आहे, तुम्ही बघू शकताय कलर फार सुंदर आहे. मला याचा कलर आवडला म्हणून मी ही साडी ऑर्डर केलेली आहे. अतिशय सुंदर आहे, लाईट वेट आहे आणि याच्यावर देखील असं सुंदर ग्लिटर वर्क म्हणता येईल, ग्लिटरचं थोडंसं काम आहे आतमध्ये. साडी सॉफ्ट आणि लाईट वेट आहे. याचा पदर आहे, तुम्ही इथे बघू शकताय, सेल्फमध्ये पदर आहे. आणि फक्त मी थोडंसं कलर चेंज आलेला आहे या साडीमध्ये. मी ह्या साड्या या टाईपच्या दोन साड्या ऑर्डर केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. हा पण फार सुंदर असा पॅटर्न आहे. हा कलर मला आवडला म्हणून मी ही मागवलेली आहे. तुम्ही देखील अशा सुंदर सुंदर Dwarkadas shamkumar यांच्या dsmill.com वरून मिलच्या रेटमध्ये साड्या ऑर्डर करू शकता. सो डिटेल माहिती जर तुम्हाला dsmill.com बद्दल पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आले, काही अडचणी आल्या साड्या बघण्यामध्ये किंवा खरेदी करण्यामध्ये, तर तुम्ही त्या नंबरला, हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता आणि डिटेल माहिती घेऊ शकता आणि अशा सुंदर सुंदर साड्या तुम्ही खरेदी करू शकता.